ghatanjiत महसूल विभाग बेजबाबदार?- तलाठ्यांच्या अनियमिततेकडे प्रशासन डोळेझाक का करते? यवतमाळ जिल्हाधिकारी विकास मीना यांनी शुक्रवारी घेतलेल्या महसूल अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत उमरखेड व दिग्रस येथील मंडळ अधिकाऱ्यांना बैठकीतून हाकलून देत निलंबनाचे आदेश दिले. मात्र घाटंजी तालुक्यातील गंभीर परिस्थितींकडे अद्याप दुर्लक्ष होत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. घाटंजी व खापरी साजाचे तलाठी बिरमोल रामकृष्ण तायडे यांच्यावर गंभीर स्वरूपाच्या तक्रारी असूनही त्यांच्यावर आजवर कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही. सध्या किरकोळ अपघातामुळे तायडे रजेवर असून त्यांच्या जागी प्रभारी तलाठी म्हणून भडांगे व घाटी प्रबोधिनी खांडरे कार्यरत आहेत. मात्र यापूर्वी झालेल्या चौकशीत तायडे यांच्या कारभारातील अनेक धक्कादायक तथ्ये समोर आली होती. तायडे यांच्या विरोधातील गंभीर आरोप. येथील गट क्रमांक 55 वर नियमबाह्य बांधकाम, गट क्रमांक 4/1, 4/1 ब, 3 वेळा लेआउट होऊन सुद्धा क्रमांक एकच ठेवला गेल्याने 7/12 तयार न होणे. गट क्रमांक 4/3, 4/1 3, लेआउट गोंधळामुळे मालमत्ता धारकांचे नुकसान. गट क्रमांक 12 67 व 61/1, 7/12 आकारणी न होणे, शेत जमिनीच्या व्यवहारात अडचणी. इतर गंभीर त्रुटी. गाव नमुना 1, अंतिम पत्रक 1 अ, 1 ब, 1 क, 1 ड, 2, 3 यामध्ये क्षेत्रफळ जुळत नाही. अविभाज्य जमिनींच्या अटींचा उघडपणे भंग. भूधारण पद्धतीनुसार भोगवटदारांची नोंद न केल्यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय. गाव नमुना 1, क्षेत्रफळ आणि आकारणीमध्ये गोंधळ. महसूल माफ भूमीची माहिती असूनही उत्पन्नाचा अभाव, बेकायदेशीर व्यवहार रद्द न करणे. सातबारावरील माहिती अद्ययावत नसणे, तुकडे प्रतिबंधक व एकत्रीकरण कायद्यात झालेल्या तरतुदीनुसार कायदेशीर ठरलेल्या बाबतीत बेकायदा व्यवहार रद्द न करणे. या त्रुटीमुळे नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत असून त्यांची मानसिक छळवणूक होत आहे. अनेक प्रकरणांमध्ये अनुपालन झालेले नाही. पण तर कार्यालयात नव्हे तर खासगी एजंटांचे राज्य. तालुक्यातील अनेक तलाठी व मंडळ निरीक्षक मुख्यालयात नियमित हजर राहत नाहीत. काही तलाठ्यांनी कार्यालयातच खासगी पंटर नेमले असून हेच सर्व व्यवहार सांभाळतात. नागरिकांकडून खुलेआम पैशांची मागणी होत असून सामान्य जनता आर्थिक व मानसिक त्रास सहन करत आहे, असा आरोप होत आहे. तहसीलदार साळवे यांची उदासीनता. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार श्री साळवे हे कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. सध्या ते आपल्या बदली प्रक्रियेत अधिक रस घेत आहेत असे समजते. प्रश्न राहतो, काय जिल्हाधिकारी यवतमाळ यांचं लक्ष केवळ काही तहसीलांपुरतंच मर्यादित आहे? घाटंजीतील नागरिकांचा आवाज कधी ऐकला जाणार? जनतेची मागणी, तात्काळ चौकशी होऊन जबाबदारांवर कठोर कारवाई व्हावी. आमचे बातमीपत्र आवडत असेल तर नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या बातमीपत्रात नवीन घडामोडींसह. आपली काळजी घ्या. शुभरात्री.